नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
मुंबई येथील वांद्रे येथे असलेले डबेवाला भवन आहे. ते डबेवाला भवन अत्याधुनिक व्हावे यासाठी आमदार श्रीकांत भारती यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाच कोटी रुपयाचा निधी या सदर संस्थेला दिला होता. त्या निधीमधून डबेवाला आंतरराष्ट्रीय केंद्राचे निर्माण केले गेले आहे. बहुतांश डबेवाले हे खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील आहेत. मुंबई महानगरपालिकेने डबेवाला कामगारांना योग्य तो न्याय दिला आहे. पहिले म्हणजे हाजी अल्ली येथील केशवराव खाडे मार्ग चालू होता, तेथे डबेवाला कामगारांचा पुतळा आहे आणि भायखळा स्टेशनजवळ यस ब्रिजजवळ संपतो तेथे डबेवाला कामगार नेते कैलासवासी गंगाराम तळेकर यांच्या नावाचा चौक आहे. या दोन स्मारा या दोन स्मारकामध्ये आता तिसऱ्या आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राची भर पडली आहे, ते म्हणजे डबेवाला भवन. डबेवाला कामगारांना ही अभिमानास्पद बाब आहे. आम्ही मुंबई महानगरपालिका, आमदार श्रीकांत भारती व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय. लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सदर डबेवाला भवनाचे उद्घाटन होणार आहे. आपण सर्वांनी याला यावे आणि सदर भवन पाहावे अशी विनंती यामार्फत करण्यात येत आहे.
थोड्याच दिवसामध्ये मुंबईमध्ये डबेवाला भवनमध्ये आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राचं उद्घाटन सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. मुंबईचा डबेवाला मुंबईत जरी काम करत होता तर त्याची मुंबईमध्ये अशी ओळख नव्हती. तर मुंबई महानगरपालिकेने पहिला हाजी अली इथे डबेवालाचा पुतळा बसवला. त्यानंतर भायखळा एच ब्रिज जवळ मॅनेजमेंट गंगाराम लक्ष्मण तळेकर चौक हा डबेवालाचा चौक त्यांनी तिथे घोषित केला आणि चौक तिथे झाला. अशी दोन ठिकाणं ओळखीची झालेलीच होती. आता डबेवाला भवनमध्ये तिसरं ठिकाण होतंय डबेवाल्यांचं स्मृतीचं, की त्याला नाव दिलेलं आहे अनुभव केंद्र. अत्यंत चांगला दर डबेवाल्यांचा इतिहास तिथे दाखवला जाणार आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पातळीवरचं ते स्मारक होणार आहे, ते केंद्र होणार आहे. मुंबई महानगरपालिकेने चौकाला नाव दिलं, पुतळा बसवला म्हणून मुंबई महानगरपालिकेचे आभार. डबेवाला भवनसाठी जागाही मुंबई महानगरपालिकेने दिलेली आहे, त्यांचे आभार. आणि या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आम्ही आभार व्यक्त करतो की त्या केंद्राला डेव्हलप करण्यासाठी पाच कोटीचा निधी त्यांनी मंजूर केला. आणि हे सर्व घडवून आणण्यामागे आमदार श्रीकांत भारती यांचा मोठा हात होता. त्यांनी प्रयत्न केले आणि ते पाच कोटीचा निधी त्यांनी मिळवून दिला आणि ते कामही त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. म्हणून श्रीकांत भारती यांचेही आम्ही आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं डबेवाला भवनमध्ये आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्र होईल तो लोकांना आमची विनंती आहे, जनतेला विनंती की त्याचा आपण निश्चित लाभ घ्या, ते येऊन पहा आणि त्याचा आनंद निश्चित घ्या.